नमः. आज आपण क्षणं मनोविनोदनम या पाठातील पुढील श्लोक पाहणार आहोत. या पाठातील पाचवा श्लोक आहे, द्वंद्वो अहम द्विगुर अपि अहम मदगेहे नित्यम अव्ययी भावः तत्पुरुष कर्मधारय येन अहम स्याम बहुव्रीही. या आर्यावृत्तातील श्लोक आहे. या श्लोकामध्ये सर्व समासांचे नावं सांगण्यात आलेले आहेत आणि सर्व समासांचा उपयोग करून श्लेष अलंकार इथे साधण्यात आलेला आहे. एका गरीब परिस्थिती असलेल्या कवीने आपली परिस्थिती राजासमोर मांडली आहे आणि राजाकडून नोकरी मागितली आहे श्लेष अलंकाराचा वापर करून. द्वंद्वो अहम म्हणजेच मी आणि माझी पत्नी असे आम्ही दोघे आहोत, म्हणून आम्ही द्वंद्व आहोत. द्विगुरपि अहम मदगेहे, मदगेहे म्हणजे माझ्या घरी दोन गायी आहेत म्हणून आम्ही द्विगु आहोत. आणि नित्यम अव्ययीभाव, माझी परिस्थिती इतकी हलाखीची आहे की माझ्याकडे पैसेच नाहीत खर्चण्यासाठी, म्हणून मी नेहमीच अव्ययीभाव आहे. म्हणून तत्पुरुष, हे तत्पुरुषा, हे राजन, कर्मधारे मला काहीतरी काम दे, काहीतरी मला नोकरी दे, जेणेकरून येन अहम स्याम बहुव्रीही, मी छान बहुव्रीही होईल, म्हणजेच माझ्याकडे धन धान्य संपन्नता भरपूर येईल की ज्यामुळे तुम्ही मला नोकरी दिली की माझं खूप चांगलं होईल, त्यामुळे मला छानपैकी नोकरी द्या. अशी परिस्थिती मांडून राजाकडून त्याने नोकरी मागितली कवीने अतिशय चतुराईने. द्वंद्वोहम द्विगुरपि अहम मदगेहे नित्यमव्ययीभावः तत्पुरुष कर्मधारय येन अहम स्याम बहुव्रीही असा छान प्रकारे सर्व समासांचा उपयोग करून श्लेष अलंकार साधून कवीने चातुर्याने राजाकडे नोकरी मागितली आहे. याच पाठातील सहावा श्लोक आहे, आर्यावृत्तातील हा श्लोक आहे. याच्यामध्ये विनोदाची निर्मिती झालेली आहे. दोन मैत्रिणी आहेत, छान संवाद साधतायत त्या आणि आपल्या पतिरायांचं त्या गुणगान गातायत. काय म्हणतायत तर बघा, चतुरः सखी मे भरता यत लिखती तत्परो न वाचयती तस्मादपि अधिको मे स्वयमपि लिखितं स्वयं न वाचयती. हे मैत्रिणी, हे सखी, माझा पती, भरता मीन्स पती, इतके चतुर आहेत की तो जो लिहितो तो इतरांना ते काहीही वाचता येत नाही. आणि ती अतिशय चढाओढीने या दोघींची कौतुक चालू आहे. तर दुसरी काय म्हणती, तस्मादपि अधिको, त्यात काय एवढं, मे स्वयमपि लिखितम स्वयं न वाचयती. अगं माझा पती तर तुझ्या पतीपेक्षा खूप चतुर आणि हुशार आहे, तर कसं आहे, स्वयमपि लिखितम स्वयं न वाचती, स्वतःच लिहितो आणि स्वतःलाच वाचता येत नाही. म्हणजे अशा प्रकारे दोघींना एकमेकींचं भरभरून कौतुक करतात आणि या कौतुकातूनच विनोदाची निर्मिती होते.
तरी सातवा श्लोक आहे, उपजाती वृत्तातील हा श्लोक आहे आणि या श्लोकामध्ये समाजाच्या व्यवहाराची किंवा समाज कोणत्या दृष्टीनं परिस्थिती जर कमी जास्त असेल तर पाहतो, जगाचा व्यवहार सांगितला गेलेला आहे. पण हा व्यवहार सांगताना समुद्राचं छान उदाहरण इथे देण्यात आलेलं आहे की वासः प्रधानम खलु योग्यताया वासो विहीनम विजहाती लक्ष्मी पितांबर वीक्ष ददौ स्वकन्यां दिगंबरम वीक्ष विषम समुद्रः. वासः, वासः म्हणजे वस्त्र, तर वस्त्र प्रधान खलु योग्यताया, ते योग्यतेसाठी इथे वस्त्रप्रधान मानले गेलेले आहे. तर का? तर वासो विहीनम विजहाती लक्ष्मी ही पितांबरम वीक्ष, वीक्ष म्हणजे पाहणे, भरजरी वस्त्र नेसलेल्या पितांबर घातलेल्या विष्णुदेवाला पाहून ददो स्वकन्या, समुद्राने स्वतःची मुलगी दिली आणि दिगंबरम वीक्ष आणि शिवशंभूंना पाहून मात्र हलाहल विष दिले. म्हणजेच जगाचा व्यवहार असा आहे की प्रत्येक मुलीला देताना तिचे वडील त्या मुलाची परिस्थिती पाहतात. परिस्थिती ज्याची चांगली असेल त्याला आपली मुलगी आनंदाने दिली जाते. आणि त्याचबरोबर समाजामध्ये परिस्थिती खूप महत्त्वाची आहे. ज्याची परिस्थिती चांगली असते, श्रीमंत असतात, त्या व्यक्तीला प्रत्येकजण महत्त्व देतं आणि ज्याची परिस्थिती नाजूक असते त्याला मात्र महत्त्व तितकेसे दिले जात नाही. हेच या सुभाषितातून सांगण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे क्षणं मनोविनोदनम या पाठामध्ये 7 श्लोक आहेत. सातही श्लोक वेगवेगळ्या स्वरूपाचे आहेत, पण छान विनोदाची क्षणभर का होईना विनोद निर्माण होतो, म्हणूनच या पाठाला क्षणं मनोविनोदनम असे नाव देण्यात आलेले आहे. कुठे उपहास आहे, कुठे परिहास आहे, कुठे सामाजिक परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर कुठे वास्तव सांगण्यात आलेलं आहे. पण छान कवीने, प्रत्येक कवीने आपल्या आपल्या शब्दांच्या मांडणीतून समाजात चालणाऱ्या रूढी किंवा परंपरा किंवा वृत्ती, स्वभाव हे सगळे या सुभाषितातून मांडण्यात आलेलं आहे. आणि आतापर्यंत जर कुणी ह्या धडा आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर छोटे छोटे सुभाषितांचा आनंद घ्यायचा असेल तर याच चॅनलवर छोटे छोटे सुभाषितांचे शॉर्ट्स देखील आहेत. त्या सुभाषितांचा गोडवा आपण जरूर ऐकावा.